नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu Mitra news नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं मी रिया रुपेश पवार महाळंगेकर सहर्ष स्वागत करते आहे. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भाताच्या तुसामागील अवैध गुटख्याची तस्करी तलासरीत उघड. पोलिसांकडून छापेमारीत कोटींचा मुद्देमाल जप्त. तलासरी पोलिसांनी सीमा तपासणी नाका दापचरी येथे नाकाबंदी करत मुंबईकडे जाणारा गुटखा, सुगंधी पान मसाल्याने भरलेले दोन कंटेनर यावर छापा टाकत कारवाई केली. यावेळी कारवाईत 1 कोटी 78 लाखांचा गुटखा आणि दोन कंटेनर वाहनासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून याबाबत तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा भरून दोन कंटेनर वाहन गुजरातकडून मुंबईला जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी दापचरी सीमा तपासणी नाक्याजवळ सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नाकाबंदी करून मुंबईकडे जाणारे दोन कंटेनर वाहन थांबवून झाडाझडती घेत तपासणी केली आणि यामध्ये भाताच्या तुसाने भरलेल्या गोणीच्या मागे गुटखा भरलेल्या गोण्या आढळून आल्या. महाराष्ट्रात प्रतिबंधित असणारा 1 कोटी 78 लाख रुपये किमतीचा सुगंधी पान मसाला अवैध गुटखा असून महामार्गाने गुटखा तस्करी करण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या वापरत महाराष्ट्रात गुटखा तस्करी होत असल्याचं यावरून पुन्हा एकदा समोर आले आणि याबाबत तलासरी पोलिसांनी इफ्तेकार शेख वयवर्ष 42, अक्षय सातपुते वयवर्ष 29 या दोन आरोपींना अटक करून तलासरी पोलीस ठाण्यात त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी पालघर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचे आदेश सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिले असल्याने पोलिसांनी कारवाईचा धडाका लावला आहे. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, विभागीय पोलीस अधिकारी अंकिता कंसे, पोलीस निरीक्षक अजय गोरड, उपनिरीक्षक पाटील यांच्यासह घाटाळ, धोडी, वरखंडे, चौरे, आव्हाड, राबड, गांगोडा, अमनवाड आदींनी सदरची कारवाई केली आहे.